नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, सरकारी कर्मचाऱ्यांसाठी खुशखबर, राज्यामध्ये आठवा वेतन आयोग लागू, राज्यातील कर्मचाऱ्यांचा पगार किती वाढणार या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेचच सबस्क्राईब करून घ्या. बघा तर मंडळी, वेतन आयोग म्हणजे काय? वेतन आयोग ही केंद्र आणि राज्य सरकारच्या कर्मचाऱ्यांचे वेतन, पेन्शन आणि भत्ते निश्चित करणारी एक यंत्रणा आहे. हा आयोग दर दहा वर्षांनी केंद्र सरकारकडून स्थापन केला जातो. पहिला वेतन आयोग एकोणीसशे सेहेचाळीसमध्ये स्थापन झाला होता. तेव्हा किमान वेतन फक्त पंचावन्न रुपये होते. सातव्या वेतन आयोगात दोन हजार चौदा किमान वेतन सात हजार रुपयांवरून अठरा हजार रुपये करण्यात आले होते. बघा तर मंडळी, आठवा वेतन आयोग कधी लागू होणार या संदर्भात आपण सविस्तर बघूया. या आयोगाच्या शिफारशीची अंमलबजावणी एक जानेवारी दोन हजार सव्वीसपासून होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. सुप्रीम कोर्टाच्या निवृत्त न्यायमूर्ती रंजना देसाई यांची या आयोगाच्या अध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे. आयोगाला आपला अंतरिम अहवाल सादर करण्यासाठी अठरा महिन्याचा कालावधी देण्यात आला आहे. कर्मचाऱ्यांच्या पगारवाढीचे गणित. पगारवाढीसाठी फिटमेंट फॅक्टर हा सर्वात महत्त्वाचा घटक आहे. मूळ वेतनाला या फॅक्टरने गुणल्यावर बेसिक पगार निश्चित होतो. सातव्या वेतन आयोगात हा फिटमेंट फॅक्टर दोन पॉईंट सत्तावन्न होता. सध्या सरकारी कर्मचारी तीन किंवा तीन पॉईंट पाच फिटमेंट फॅक्टरची मागणी करत आहेत, ज्यामुळे पस्तीस ते चाळीस टक्के पगारवाढ अपेक्षित आहे. या फिटमेंट फॅक्टरनुसार कर्मचाऱ्यांचा किमान पगार अठरा हजारांवरून चाळीस ते पन्नास हजार रुपयांपर्यंत वाढवण्याची शक्यता आहे. अहवालानंतर अंतिम फॅक्टर निश्चित होईल. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांवर परिणाम. जेव्हा केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी वेतन आयोग लागू होतो तेव्हाच तो राज्य कर्मचाऱ्यांसाठीही लागू होतो. मात्र केंद्र सरकारने शिफारस सादर केल्यानंतर राज्य सरकार त्या शिफारशीचा अभ्यास करण्यासाठी एका समितीची स्थापना करते. त्यानंतर राज्य मंत्रिमंडळ त्या शिफारशींना मान्यता देण्याबद्दल अंतिम निर्णय घेतो.
बघा तर मंडळी, आठवा वेतन आयोग सविस्तर विश्लेषण या संदर्भात आपण सविस्तर बघूया. तुम्ही दिलेल्या व्हिडिओंमध्ये आणि अतिरिक्त माहिती शोधल्यानंतर आठव्या वेतन आयोगाबद्दल खालील सविस्तर माहिती उपलब्ध आहे. केंद्र सरकारने या आयोगाला नुकतीच मान्यता दिली आहे, ज्यामुळे एक कोटीहून अधिक केंद्रीय सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांना मोठा फायदा होणार आहे. बघा तर मंडळी, पगारवाढ आणि फिटमेंट फॅक्टरची गणित या संदर्भात आपण सविस्तर बघूया. सरकारी कर्मचाऱ्यांच्या पगारवाढीसाठी फिटमेंट फॅक्टर हा सर्वात महत्त्वाचा घटक आहे. फिटमेंट फॅक्टर म्हणजे काय? हा एक गुणाकार अंक असतो, जो कर्मचाऱ्यांच्या मूळ वेतनाला गुणाकार करून नवीन सुधारित मूळ वेतन ठरवतो. या नवीन मूळ वेतनाच्या आधारावर महागाई भत्ता, घरभाडे भत्ता आणि इतर भत्ते निश्चित केले जातात. बघा तर मंडळी, वेतनातील अपेक्षित वाढ. काही अंदाजानुसार जर फिटमेंट फॅक्टर दोन पॉईंट शहाऐंशी हजार निश्चित झाला तर कर्मचाऱ्यांच्या पगारात दरमहा एकोणीस हजार रुपयांपर्यंतची वाढ होऊ शकते. कर्मचाऱ्यांच्या मागणीनुसार एकूण वेतन पस्तीस ते चाळीस टक्के वाढ होण्याची शक्यता आहे. बघा तर मंडळी, राज्य सरकारी कर्मचाऱ्यांवर होणारा परिणाम या संदर्भात आपण सविस्तर बघूया. केंद्रीय वेतन आयोगाच्या शिफारशी थेट फक्त केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी बंधनकारक असतात, परंतु केंद्रात वेतन आयोगाची अंमलबजावणी झाल्यानंतर अनेक राज्य सरकारे थोड्याफार बदलासह या शिफारशी स्वीकारतात. राज्य सरकारने केंद्रीय आयोगाचा अतिरिक्त अहवाल स्वीकारण्यापूर्वी त्यांचा अभ्यास करण्यासाठी एक समितीची स्थापना करतात. त्यानंतर राज्य मंत्रिमंडळ त्या बदलाच्या मान्यता देते. त्यामुळे केंद्रीय कर्मचाऱ्यांनंतर काही कालावधीत राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचेही वेतन आणि पेन्शनमध्ये सुधारणा होते. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेट्ससाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करा व पेजला फॉलो करा. धन्यवाद.